नमस्कार, Manisha's Secret Recipe या चॅनलवर सर्वांचे स्वागत आहे. आज आपण फुलगोबी मटर अंगी रस्सा भाजी बनवणार आहोत. त्यासाठी तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे छान तडतडून घ्यायचे आहे. त्यानंतर त्यामध्ये एक चिरलेला कांदा घालायचा आहे, तोही छान तळू द्यायचा आहे. थोडासा कांदा तळल्यानंतर त्यामध्ये खुडलेला लसण घालायचा आहे. गॅसची फ्लेम कमी करून कांदा आणि खुडलेला लसण छान तळून घ्यायचा आहे. कांदा आणि लसण मंद आचेवर तळून घ्यायचा आहे. लालसर रंग होईपर्यंत तळून घ्यायचा आहे कांदा आणि लसण. त्यामध्ये दोन चमचे तिखट घेतले मी. तुम्ही तुमच्या चवीनुसार तिखट घालायचे आहे. अर्धा चमचा हळद घालायची आहे यामध्ये. चांगले तिखट आणि हळद परतून घ्यायचे आपल्याला. गॅसची फ्लेम वाढवायची नाही. अर्धा चमचा मसाला घेतला आहे मी. हा माझा घरी केलेला मसाला आहे. यानंतर शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे मी इथे. अगदी पसभर शेंगदाण्याचा कूट घालायचा आहे आपल्याला. शेंगदाण्याचा कूट, तिखट, हळद छान मिक्स करून घ्यायचे आहे. गॅसचा फ्लेम कमीच ठेवायचा आहे. आता यानंतर यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. अर्धा ग्लास पाणी घातलेले आहे मी इथे. तुम्ही बघू शकता तेल वरती आलेले आहे. याचा अर्थ आपला मसाला शिजलेला आहे. यामध्ये यामध्ये गोबी घालायची आहे. गोबी परतून झाल्यानंतर त्यामध्ये अर्धा ग्लास पाणी घालायचे आहे आणि गॅसचा फ्लेम कमी करून शिजून घ्यायचे आहे. तुम्ही बघू शकता इथे माझ्या घरची लाईट गेलेली आहे आणि मी अंधारातच व्हिडिओ शूटिंग करत आहे. यामध्ये अर्धा वाटी वाटाणे घ्यायचे आहे. अंगी रश्श्याची जेव्हा भाजी बनवतो तेव्हा वाटाण्याची क्वांटिटी ही कमीच ठेवायची आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता, पण मी जेव्हा अंगी रस्सा गोबी वाटाण्याची भाजी बनवते तेव्हा वाटाण्याचे प्रमाण कमीच ठेवते. तुम्ही बघू शकता आपली भाजी इथे ऑलमोस्ट रेडी आहे. यामध्ये चवीनुसार मीठ घालून घ्यायचे आपल्याला. मीठ हे नेहमी भाजीच्या शेवटीच घालायचे असते. अतिशय चवीला वेगळी लागणारी अंगी रस्सा गोबी वाटाण्याची भाजी तयार आहे. तुम्हीसुद्धा नक्की करून बघा आणि कमेंटद्वारे नक्की कळवा.